अरे पण काय प्रॉब्लेम आहे तुला माझ्यासोबत आताच्या आता लग्न करायला?
अरे मला नाही काय प्रॉब्लेम, पण एवढी का मग तू काठावर येते लगेच? झालंय काय नेमकं सांग बरं मला.
खरं खरं सांग, तू काल कुठं होतास?
घरी होतो.
खोटं बोलू नको, मी तुला स्वतः गावात बघितलं एका मुलीला गाडीवर घेऊन जाताना.
हा ते काम होतं म्हणून गावात गेलो, तिला पेपर होता तेव्हा सोडलं त्या पोरीला मी.
अरे पण कोण कुठली ती, लगेच पेपर होती ती लगेच सोडायला चालला का?
अरे एखाद्याने मदत मागितली मला गावात येऊ दे म्हणलं, मग घेऊन जाणार का नाही मी?
हे बघ, तू अजूनच सांगते मी तुला, खरं सांग मला.
अरे खरंच मी कशाला खोटं, तुझी शपथ बाबा.
यार मला नाही आवडत तुला, मग मला सांगायचं ना की मी चाललोय बाबा एका मुलीला घेऊन पेपरला. मी
गावात होतो, मला काम नको चिडू तू, काम होतं म्हणून गेलतो, त्याचा पेपर होता म्हटलं मला गावात यायचंय.
कसं चिडू नको, उद्या मला दुसऱ्या मुलासोबत बघितलं असतं तर तुला राग नसता आला का?
मग
हा मग मला नाही येणार का?
जाऊ दे, सॉरी बाबा, सांगन तुला इथून पुढं. पण लग्नात नको ही नको करू, लगेच थांबतो एक 5-6 महिने अजून, एक वर्ष नाही पण 5-6 महिने थांब.
तेच म्हणलं, एक वर्षानंतर म्हणजे माझं लावते दुसरीकडे लग्न. आणि मी तुला आता सांगते, मी कोणासोबत लग्न करणार नाही.
आणि मी आहे ना, नको काळजी करू.
घरच्यांना कसं सांगायचं ते तुझं तू बघ आता लवकर.
हा पण तू साथ दे शेवटपर्यंत, बाकीचं काही नाही.
मग साथ द्यायला आले की इथपर्यंत, तू फक्त जाऊ नको पेपरला सोडवायला.
नुसती चिडचिड नको करीत जाऊ बरं तू.
चिडचिड नाही, माझं प्रेम आहे रे तुझ्यावर, तुला कसं कळत नाही ते तुझे तुलाच माहिती.
मला सगळं कळतं.
हा कळतं म्हणूनच वळतं ना तुम्हाला.